चंदगड पोलिसांची मोठी कारवाई. गोवा बनावटीच्या दारूसह साडे बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. चकमा देऊन गोवा बनावटीची दारू घेऊन जाणारी पिकअप मोटनवाडी येथे चंदगड पोलिसांनी ताब्यात घेऊन साडे तेरा लाखांचा दारूसह बावीस लाख चोपन्न हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेतला. या प्रकरणी तालुक्यातील दोघांसह दोडामार्ग तालुक्यातील एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रितेश उल्हास पागम राहणार कोनाळकट्टा, तालुका दोडामार्ग, शिवाजी गावडे राहणार पार्ले, उमेश आवडण राहणार तुडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगळवारी या तिघांच्या सांगण्यावरून पिकअप गाडीतून गोवा बनावटीची दारू आणत असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी मोटनवाडी येथे सापळा रचला. पिकअप चालकाने पोलिसांच्या गाडीला घासून गाडी मारत पळ काढला होता, पण पोलिसांनी मोठ्या शिताफीने चालक प्रितेश व गाडी ताब्यात घेतली. त्यामध्ये विविध प्रकारची तेरा लाख चोपन्न हजार आठशे ऐंशी रुपयांची गोवा बनावटीची दारू व गाडी असा एकूण बावीस लाख चोपन्न हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेत तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. मोटनवाडी येथे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अजय वाडेकर, वसीम देसाई, अमोल पाटील यांच्यासह सहकाऱ्यांनी गोवा बनावटीच्या दारूवर कारवाई केली.